ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जामखेड तालुक्याच्या शैक्षणिक विकासासाठी जामखेड महाविद्यालय गेल्या अनेक वर्षांपासून शैक्षणिक उपक्रम राबवत आहे. तालुक्याच्या दृष्टीनं हे शैक्षणिक संकुल फार महत्त्वाचं आहे. सर्वसामान्य विद्यार्थ्यांना पदवीचं शिक्षण घेण्यासाठी जामखेड महाविद्यालय जामखेड हा तालुक्यातील एकमेव आधार आहे. या विद्यालयामध्ये वर्षभर अनेक उपक्रम राबवण्यात येतात. याबद्दलची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य सुनील पुराणे आणि प्राध्यापक अविनाश फलके यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
तुम्ही सर्व पत्रकार बंधू इथे आलात. महाविद्यालयाला समजून घेत असताना तुम्ही जो तुमचा इंटरेस्ट दाखवला, त्यामध्ये आमच्या महाविद्यालयामध्ये film club, research centre, competitive exam centre, police भरती, सैन्य भरती प्रशिक्षण केंद्र, कला मंचाविषयी, ट्रेन the trainer या उपक्रमाविषयी, तसंच दिनविशेषाबाबत जे विविध उपक्रम चालत आहेत त्याबद्दल माहिती घेतली. माझी या पत्रकार परिषदेच्या पाठीमागची भूमिका ही आहे की आपण सर्वांनी महाविद्यालयाला समाजातील तळागाळातील ज्या पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत विविध उपक्रम जे घेत आहोत ते पोहोचवावेत, ही अपेक्षा ठेवून ही पत्रकार परिषद घेतली. आपण जो महाविद्यालयाला विविध उपक्रम सुचवले, जसे की नाट्यशास्त्राविषयी तो विषय महाविद्यालयात चालू करण्यात यावा. त्याचप्रमाणे मार्गदर्शन केंद्रामध्ये विविध न्यूजपेपर्स पुस्तके ॲड करावेत, ही या ज्या सूचना आपण मांडल्या त्याबद्दलही मी आपल्याला धन्यवाद देतो. तसेच आपल्या लोकधारा कलेसाठी आपले विशेषतः बोधले साहेब यांनी सर्वतोपरी मार्गदर्शन करण्याचं जे आश्वासन दिलं त्याबद्दलही मी तुमच्या सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानतो. आणि महाविद्यालयाच्या विकासासाठी एक आई आणि बाळाचं जे नातं असतं ते नातं महाविद्यालय आणि पत्रकारांमध्ये असावं. जसं यात्रेमध्ये बाळाचं जर बोट सुटलं तर ते गांगारून जातं, त्याला शोधण्यासाठी त्याची आईची जी तळमळ असते तशी भूमिका आईची भूमिका पत्रकारांनी बजवावी आणि बाळाच्या भूमिकेतून आमचं महाविद्यालय असेल आणि हे जे नातं आहे ते अगदी आपल्या शेवटपर्यंत राहावं ही मी अपेक्षा व्यक्त करतो.
आज या महाविद्यालयामध्ये पत्रकारांनी जी आमच्या महाविद्यालयाला भेट दिली त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं काही गोष्टी आम्ही आपणास सांगू इच्छितो. महाविद्यालयामध्ये जे जे उपक्रम राबवले जातात त्यामध्ये या वर्षीपासून ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला त्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्यानंतर पहिल्यांदा या फ्रेमसमोर येऊन सेल्फी काढायची हा एक उपक्रम आम्ही नव्यानं राबवलेला असल्यानं अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या सेल्फी अशा पद्धतीनं काढलेल्या आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट की या परिसरामध्ये सुशोभीकरणासाठी आम्ही खूप रोपांची लागवड केलेली आहे, त्यांचं संगोपन केलेलं आहे आणि त्यामुळे आज जे महाविद्यालयाचा ऑफिसचा परिसर तुम्हाला जो हराभरा झालेला दिसतो ते त्याचं प्रतीक आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आमच्या महाविद्यालयामध्ये पोलीस भरती असेल, सैन्य भरती असेल यासाठीच एक छोटंसं प्रशिक्षण केंद्र विनामूल्य चालवलं जातं. हा एक भाग आम्ही नव्याने या ठिकाणी या वर्षीपासून सुरू केलेला आहे. त्याचबरोबर सर्वच विद्यार्थी काही पोलीस भरती आणि सैन्य भरतीत जात नाहीत, पण काही विद्यार्थी विशेष स्वरूपाचा अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यश मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी आम्ही एक स्वतंत्र अभ्यासिका त्या ठिकाणी चालवलेली आहे. ती 2 सत्रामध्ये चालली जाते. 1 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन केलं जातं आणि दुपारच्या सत्रामध्ये त्यांचं ग्राउंड घेतलं जातं. आमचे शिक्षक NCC officer असतील, क्रीडा शिक्षक असतील, सर्वतोपरी त्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन तयार करण्याचा प्रयत्न करतात. असे नाविन्यपूर्ण उपक्रम प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी आम्ही राबवणार आहोत. त्याच अभ्यासासाठी लायब्ररीच्या मुक्त वाचनालय ही एक संकल्पना आम्ही राबवणार आहोत. त्या ठिकाणी शाळेतले, कॉलेज, महाविद्यालयातले विद्यार्थी आणि येणारे जे कोणी भेट देणारे पालक असेल त्यांच्या वाचनाची सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीनं आम्ही सर्वतोपरी आमच्या पातळीवर प्रयत्न करीत आहोत, हे मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो.
तुम्ही जामखेड तालुका आणि परिसरातील पालकांना आणि विद्यार्थ्यांना या निमित्तानं काय आवाहन करणार आहात?
जामखेड तालुका आणि परिसरातील पालकांना जी आजची शिक्षणाबाबत उदासीनता निर्माण झालेली आहे ती उदासीनता दूर करण्याच्या दृष्टीनं फक्त विद्यार्थ्यांशीच संपर्क साधून चालणार नाही, तर विद्यार्थ्यांच्या पालकापर्यंत पोचावं लागेल, त्यांना सर्व परिस्थिती समजून सांगावी लागेल आणि आपला विद्यार्थी शाळेच्या वेळेमध्ये, महाविद्यालयाच्या वेळेमध्ये तो तासाला हजर राहिला पाहिजे, महाविद्यालयामध्ये उपस्थित राहिला पाहिजे, या दृष्टीनं आम्ही त्यांना आवाहन करत आहोत आणि त्यांच्या बरोबरीनं आम्ही प्रयत्न देखील करीत आहोत. असे उपक्रम आम्ही विद्यार्थ्यांसाठी राबवत आहोत.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.